Amazon आणि फ्लिपकार्टवरती सेल सुरू होतोय. जर तुम्ही काही खरेदी करणार असाल, smartphone, smart T V, electronic कोणतीही वस्तू, तर तुमच्यासाठी बेस्ट टाईम हा आहे. याच्यामध्ये तुम्हाला जबरदस्त डील्स बघायला मिळतील, कॅशबॅक ऑफर्स आहेत चांगल्या चांगल्या, भरपूर डिस्काउंट्स ऑफर आहेत. चार डील मी तुम्हाला सांगतोय, त्याआधी आपल्याला फॉलो करून घ्या या अशा जबरदस्त व्हिडिओसाठी. आणि तुम्ही कोणती वस्तू खरेदी करणार आहात कमेंटमध्ये सांगा, याची तुम्हाला डिस्काउंट लिंक मिळून जाईल. खरेदी करणार असाल तर मोटोचा एज फिफ्टी फ्युजन रिसेंटली जबरदस्त लॉन्च, तुम्हाला हा फोन पंचवीस हजार रुपयापर्यंत मिळतो, पण डिस्काउंट आणि या ऑफर प्राईसमध्ये तुम्हाला तो वीस ते एकवीस हजार रुपयापर्यंत बघायला मिळेल. पंधरा हजार रुपयापर्यंत तुमचं बजेट असेल तर recently launch Redmi thirteen five G हा फोन तुम्हाला सतरा हजार रुपयापर्यंत बघायला मिळतो, पण तुम्हाला या डील आणि डिस्काउंट प्राईसमध्ये तो बारा ते तेरा हजार रुपयाला मिळेल. बड्स खरेदी करताय तर ओप्पोचे एन्को बड्स टू हा जबरदस्त ऑप्शन आहे. दोन हजार रुपयाची किंमत आहे, पण डील अँड डिस्काउंटमध्ये तुम्हाला बाराशे ते तेराशे रुपयेपर्यंत पाहायला मिळेल. जबरदस्त डील. आयफोन लेटेस्ट पंधरा तुम्हाला बघायला मिळेल, जो सत्तर ते ऐंशी हजार रुपयेपर्यंतच्या किमतीत येतो, तो तुम्हाला डील अँड डिस्काउंट प्राईसमध्ये साठ ते पासष्ट हजार रुपयेपर्यंत मिळणार आहे. तर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तुमच्याकडे काही कुपन्स असतील, जबरदस्त डील अँड डिस्काउंट्स तुम्ही इथं अप्लाय करून कोणताही फोन, कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करू शकता. तुम्ही काय खरेदी करणार कॉमेंट करायला विसरू नका. त्याची डील अँड डिस्काउंट लिंक तुम्हाला मिळून जाईल. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा.